नमस्कार, स्वादिष्ट भोजन मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी बनवणार आहे तुरीची डाळ आणि शेवग्याच्या शेंगाची आमटी. तुम्ही कालवणही म्हणू शकता. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी गॅसवर कुकरमध्ये तेल ठेवलेले गरम करायला. तेल आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक मध्यम आकाराचा कांदा, एकदम बारीक नाही चिरला, असं जाडसरच चिरून घेतलेला आहे मोठा मोठाच मी. आणि 2 लसूण पाकळ्या त्याही सुरीने कापून घेतलेल्या आहेत. कांदा लालसर होत आला की आपण त्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो. लाल टमाटर बघून घ्यायचा, त्याच्या अशा फोडी करून टाकलेल्या आहेत मी. एक टोमॅटो आहे हा मध्यम आकाराचा. आता इथे आपण 2 मिरच्या टाकतो, हिरव्या मिरच्या तोडून टाकायच्या त्या, म्हणजे तेलामध्ये मिरची टाकली की ती फुटते म्हणून मिरची तोडून टाकायची किंवा कापून टाकायची. 1 चमचा लाल मसाला आहे हा, घरी बनवलेला लाल मसाला. तिखट आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद. हलवून घेऊ आपण मसाले आणि टोमॅटो. आता इथे आपण मीठ टाकून घेऊ. भाजीला लागणारं मीठ आपण आत्ताच टाकतोय. मीठ टाकल्यामुळं आपला कांदा आणि टोमॅटो पटकन भाजणार म्हणून मीठ टाकायचं. तर हे बघा, आता आपला मसाला भाजत आलेला आहे. आता आपण घरी बनवलेला गरम मसाला पावडर टाकू. एक छोटा चमचा आहे हा, मसाल्यामध्ये चमचा असतोय तो चमचा भरून गरम मसाला पावडर टाकलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकू. तर ही तुरीची डाळ घेतलेली आहे मी इथे. ही आपण जरा 2-3 मिनटं आधीच भिजवून घ्यायची. कांदा कापायच्या आधी भिजवून घ्यायची, जरा भिजत ठेवायची म्हणजे पटकन शिजल्या जाते. मी कुकरमध्ये का करते तर कुकरमध्ये डाळही व्यवस्थित शिजते आणि आपल्या शेंगाही शिजतात, म्हणून कुकरमध्ये बनवतो, लवकर होतंय पटकन. तर आता इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. हे 3 शेवग्याच्या शेंगा आहेत, असे त्याचे तुकडे करून घेतलेत आणि वरच्या साली आहेत त्या काढून टाकलेल्या आहेत. डाळ चांगली परतून घ्यायची 2-3 मिनटं, म्हणजे चव छान लागते डाळीला खायला. भाजी कुठलीही भाजी टाकताना थोडीशी तेलावर परतली ना त्याची चव वेगळीच असते. आता शेंगा टाकू आपण. शेंगाही आपण इथं परतून घेऊ व्यवस्थित, 2-3 मिनटं परतवायच्या. पाणी टाकून घेऊ आपण. आपली भाजी चांगली परतून झालेली आहे तेलावर. तर आता मी इथे 2 ग्लास पाणी टाकते. हलवून घेऊ पुन्हा एकदा चमच्यानी. आता आपण उकळी काढू. उकळी आल्याच्या नंतर कुकरला झाकण लावून एक शिट्टी करू आणि 5 मिनिटं बारीक गॅसवर शिजवून घेऊ. तर हे बघा, शिट्टीवर केली मी, कुकरची हवा निघून गेली, थंड झालेला आहे कुकर. तर आपली भाजी झाली का बघू आपण. शेंगा शिजल्या का, डाळ पण शिजलेली एकदम व्यवस्थित, म्हणजे जास्त पण नको आणि कच्ची पण राहायला नको. शेंगा पण शिजलेल्या आहेत एकदम पाहिजे तशा, म्हणून एक शिट्टी करायची आणि 5 मिनिटं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं. तर आता कोथिंबीर टाकू आपण जरा कापून बारीक आणि थोडीशी उकळी काढून घेऊ.
हे बघा, उकळी काढल्याच्या नंतर डाळ थोडीशी फुटते, व्यवस्थित होते, म्हणजे अख्खीच्या अख्ख्या डाळ्या पण नाही राहत. खाण्यासाठी एकदम परफेक्ट भाजी झालेली आहे आमटी आपली. तर आता आपण सर्व करू. भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. तर तुम्ही ही तांदळाच्या भाकरीबरोबर ही डाळ शेंगाची आमटी खाऊन बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर अशा प्रकारे आपली रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट करा. पुन्हा भेटू अशीच एक व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.